माझ्या आजच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
नमः गोविंदाय नमः. नमस्कार करा. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः,
आज आहे गौरी गणपतीचं विसर्जन आणि उत्तर पूजेसाठी भटजी काकासुद्धा आलेले आहेत आणि उत्तर पूजा सुरूसुद्धा झालेली आहे. बाप्पाचं विसर्जन पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हरये नमः, श्रीकृष्णाय नमः, वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. अद्य पूर्वोच्चारितवर्तमाने एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ म्हणा मम आत्मनः सकलशास्त्र पुरा प्रीत्यर्थं गंधादि गंधादि पंचोपचार पूजन अहं करिष्ये.
आत्मना सकलशास्त्रो देवता प्रीत्यर्थं धनधानी गंधादि पंचोपचार पूजन अहं
कोटि सूर्य समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपते नमः. निर्विघ्नं कुरु. एक फूल घ्या, देवाला पाणी शिंपडा.
गौरी मातेचा आगमनाच्या दिवशीचा चेहरा आणि आजच्या दिवशीचा चेहरा यात तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल.
अक्षता घाला. भाग्यद्रव्ये समर्पयामि. सिद्धिविनायक महागणपते नमः. फुलं दुर्वा काय असेल तर देवाला घाला. सिद्धिविनायक महागणपतये नमः. पूजार्थे जय देव जय देव जय मंगलमूर्ती, तुझे गुणवर्णाया जय देव जय देव तुझे ध्यायंत व्रते हरती, पापी सकळी पापे विघ्ने हरती, वाजे वाचे श्रीकाशे मकरमोती, सर्वै पावनी अंगी भवसागर तरती.
माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आरती पूजा दाखवत असते, कारण याच आवाजानेच तर सर्व कोकण बहरून जातो या दिवसात आणि तुम्हालासुद्धा व्हिडिओ पाहताना बाप्पाच्या भक्तीत लीन होता यावे यासाठी मी आरती व्हिडिओ पूर्ण दाखवत असते. तुम्हालासुद्धा हे नक्कीच आवडत असेल पाहायला माझ्या व्हिडिओमध्ये, कारण गौरी गणपती सण म्हटलं की आरती ही आलीच पाहिजे.
तुझे गुणवर्णाया सुरते. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी
अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जन्म मरणाचे
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
महिषासुरमर्दिनी
जय देवी जय देवी. परंतु ना बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होसी निराशा, केशापाशी तोडी कोडी गोपाशी.
उत्तर पूजा इथे छान प्रकारे पार पडलेली आहे आणि आत्ता वेळ झाली आहे आपल्या भटजी काकांना त्यांची शिदा द्यायची. तर मम्मी पप्पा इथे त्यांना त्यांची शिदा आणि दक्षिणा देत आहेत. भटजी काकांचा मान असतो तर त्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वादही घेतला जातो. आजही बाप्पासाठी एकवीस मोदकांचा नैवेद्य बनवलेला आहे आणि तो बाप्पाच्या पुढ्यात ठेवलेला आहे.
तर आता वेळ झाली आहे गौरी गणपतीला विसर्जनाला नेण्यासाठीची, म्हणून पप्पा आता गौरीला पुढे बाहेर काढत आहेत. म्हणजे आम्ही तिचे दागिने वगैरे सगळं जे आहे ते काढून ठेवणार. ज्यांच्या घरी गौरी गणपती बसवलेले असतात त्यांच्यासाठी हा क्षण खूपच वाईट असतो, कारण जेव्हा गौरी आगमन होते तेव्हा आपण गौरी मातेला एवढं छानपैकी सजवलेलं असतं आणि आज तिचं ते शृंगार आपण सगळं काढत असतो, त्यामुळे ते खूपच वाईट वाटत असतं. हा क्षण तर मला अजिबात आवडत नाही, कारण आता आपण जे सगळं शृंगार वगैरे गौरीचं काढणार असतो, तर मम्मीच आता इथे सगळं हे करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे सगळं करताना खूपच उदास आहे, पण काय करणार, शेवटी आपल्या गौरी मातेला सुद्धा आनंदाने तिला पाठवायचं असतं. मम्मी आता रांगोळी काढत आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीला तिथे ठेवण्यासाठी. उत्तर पूजा झालेली आहे, त्यामुळे आता गणपती मूर्तीला निरोप देण्यासाठी आधी असे खाली ठेवले जात आहे. तर मी इथे बाप्पाला नमस्कार करून बाप्पाकडनं आशीर्वाद घेत आहे. तर इथे आता आम्ही बाप्पाबरोबर फोटो काढत आहोत आणि सर्वजण नमस्कार करून बाप्पाकडनं आशीर्वादसुद्धा घेत आहेत. तर इथे आता आम्ही घराबाहेर येऊन फोटो काढलेले आहेत आणि खूपच छान फोटो आलेले आहेत.
गणपती बाप्पा
हम्म. मोरया. या या, सावकाश इथून येताना फक्त.
होय घेते.
बाहेर पडताना सावकाश पडा.
आता गणपतीला घेऊ दे.
नाही.
गणपती बाप्पा.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करताना पूजा साहित्य आणि निर्माल्याचे देखील विसर्जन करायचे असते, तर तेही सर्व सामान आम्ही बरोबर घेतलेलं आहे. समोर काकाच्या घरचा सुद्धा गणपती विसर्जनासाठी बाहेर पडलेला आहे.
तर एका मागोमाग एक असे आता इथले सर्व गणपती असे बाहेर पडत आहेत आणि आम्ही असे ठरवूनच निघत असतो, त्यामुळे खूप आनंदसुद्धा मिळतो की असे गणपती एका रांगेमध्ये जात आहेत. तर पाहिलं ना किती छान वाटत आहे असे सगळ्यांचे गणपती एकत्र बाहेर पडत आहेत ते. तर हीच मजा आणि आनंद असतो या गणपती सणामध्ये. आम्ही सर्वजण चालतच जात आहोत, कारण आमच्या इथे जवळच तळं आहे जिथे गणपती विसर्जन केले जातात.
भारी वाटतं ना?
तर आता आम्ही तळ्याच्या जवळ आलेलो आहोत आणि आता आमचा गणपतीसुद्धा विसर्जनासाठी बाहेर पडत आहे गाडीतून. आलेले सर्व गणपती इथे एका रांगेमध्ये ठेवले जातील आणि मग आम्ही त्याची आरती करू बाप्पाची आणि मग विसर्जनासाठी गणपती बाप्पाला नेण्यात येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता की आलेले सर्व गणपती इथे एका रांगेमध्ये ठेवलेले आहेत. आता सर्व गणपतींची इथे पूजा केली जाते, आरती केली जाते.
मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. चितपरातच गौरी कुमरा चंदनाचे ओटी कुंकुम केसरा दिनू पुरे चरणी गागरिया जय देव जय देव. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर फणीवर बंधन संड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटवाय सदा.
तर आता गणपती बाप्पाला विसर्जनासाठी नेलं जात आहे. खूपच वाईट पण वाटत आहे, पण आनंदही होत आहे की बाप्पाला त्याच्या घरीही जायचं असतं. तर आपण खूप आनंदाने बाप्पाला निरोप द्यायचा आहे. तर इथे आता आमचा बाप्पा जे इथे तळं आहे तिथे आम्ही विसर्जित करणार आहोत. इथे आपल्याबरोबर आपण जो प्रसाद आणलेला असतो तोही वाटायचा असतो. तर इथे पाहू शकता की तो प्रसाद इथे वाटला जात आहे. तर इथे आपल्या बाप्पाचे विसर्जन करून झालेले आहे. बाप्पा आपल्या गावाला निघालेले आहेत आणि बाप्पाकडे एकच मागणं आहे की सर्वांना सुखी समाधानी ठेव. इथे माझ्या मागे तुम्ही हे तळं पाहू शकता, जिथे आम्ही आता आमच्या गणपतीचं विसर्जन केलेलं आहे आणि इकडे बरेचसे गणपती विसर्जनासाठी येतात. बाप्पाच्या विसर्जनानंतर आता आम्ही सर्वजण घरी निघालेलो आहोत आणि थोडंसं मन उदाससुद्धा आहे, कारण घरी गेल्यानंतर आता आपल्या जागी तिथे गणपती बाप्पा दिसणार नाहीत. सगळं आता वेगळंच घरामध्ये वातावरण होणार आहे. खूप असं घरातलं कोणतरी एक माणूस नसल्यासारखं होणार आहे. हा आहे आपल्या गणपती बाप्पाचा पाट आणि आता तो आपल्या घरामध्ये आपण नेत आहोत आणि मग रात्री पूजा आरतीसुद्धा होणार आहे परत. पाहिलं ना घर कसं रिकामं रिकामं आता वाटत आहे.
मोरया. दुखरता वार्ता कृपा.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जवळी मुकुट शोभ गोमरा, रणझणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय देव.
भेटूया आता माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.